AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सर्वांसाठी आरोग्यदेय हे ब्रीद जपत गोरगरीब रुग्णांसाठी सेवा देणाऱ्या श्री साईनाथ रुग्णालयात आधुनिक वैद्यकीय सुविधांची आवश्यकता असल्याचं ठळकपणे समोर आलं असून या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांनी ठोस पावलं उचलली आहेत. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांना दिलेल्या अधिकृत निवेदनात गोंदकर यांनी एम आर आय आणि सी टी स्कॅनसाठी स्वतंत्र विभाग सुरू करण्याची तसेच बालकांसाठी स्वतंत्र I C you unit आणि प्रौढांसाठी I C U खाटांची संख्या वाढवण्याची मागणी केली. गोंदकर यांनी सांगितलं की दररोज महाराष्ट्रासह देशभरातून मोठ्या प्रमाणात रुग्ण उपचारासाठी शिर्डी येथे येतात. विशेषतः एम आर आय व सी टी स्कॅनसाठी रुग्णांना आठवडे, कधीकधी महिनाभराची वाट पाहावी लागते. यामुळे निदान विलंब होतो आणि उपचारही उशिरा सुरू होतात. याचा थेट परिणाम रुग्णांच्या आरोग्यावर होतोय. या निवेदन प्रसंगी बाबासाहेब अप्पा कोते, रमेश भाऊ गोंदकर, निलेश दादा कोते, अमितजी शेळके, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, अनिल कोते, साई कोतकर, अमोल सुपेकर, सचिन गोंदकर, अमोल गिरमे, राहुल फुंदे, रामू तिवारी, सादिक शेख, फिरोज पठाण, राजेंद्र कांबळे, गणेश कानडे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.